सरनाईक आपल्या पत्रात म्हणतात, मराठीसाठी एकत्र येतायत मग वेगळे कोणाच्या हितासाठी झाले होते? महापालिका निवडणुकीवर डोळा ठेवून ठाकरे एकत्र येत आहेत. ठाकरे बंधूंचा जीव महापालिकेत अडकलाय, तिजोरीत आत्मा आहे. उबाठाचं राजकारण अत्यंत खोटारडं, स्वार्थी आणि विश्वासघातकी आहे. उबाठानं आजवर मुंबई आणि मराठी माणसांना टोपी घालण्याचंच काम केलं. मराठीचे कैवारी किंवा ठेकेदार असा आव आणणाऱ्यांनीच मराठीचं नुकसान केलं. मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार असा बागुलबुवा उभा करतायत. गब्बर के ताप से गब्बर ही बचा सकता है असा ठाकरेंचा प्रकार, अशी टीका सरनाईक यांनी केली आहे. लोकांना खोटी भीती दाखवून स्वतः गब्बर होऊन गबर व्हायचं धोरण आहे. उबाठाच्या काळात मनपाच्या शाळा इंग्रजी झाल्या. मराठी पाट्या लावा म्हणणाऱ्यांच्या लग्नपत्रिका इंग्रजीत छापल्या. गिरणी कामगार देशोधडीला लागला तो कोणामुळे, असे अनेक मुद्दे सरनाईकांनी आपल्या पत्रात नमूद केले. शिवाय मराठी माणूस विरार, नालासोपारा, बदलापूरला शिफ्ट झाला तो कोणामुळे? ज्या बडव्यांच्या नावानं छाती बडवून raj thackeray रुसून घराबाहेर पडले होते त्याच बडव्यांच्या कडेवर बसत आहेत. भाषणाला टाळ्या पडतात परंतु मतं पडत नाहीत ती का, याचा विचार करून राज थकले आणि बडव्यांना शरण गेले. मराठी तरुणांची माथी भडकवून दुकान चालवत आहेत. या दुकानांचे शटर बंद व्हायची वेळ आली. मराठी मराठी करून अनेक पिढ्या बसून खातील एवढी माया उबाठा गटाच्या लोकांनी गोळा केली, अशी टीका सरनाईक यांनी आपल्या पत्रातून केलेली आहे. त्यांनी हे पत्र लिहिले एकनाथ शिंदेंना. ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला काँग्रेस नेत्यांची गैरहजेरी लागली यावरून.